आज रविवार आहे तरी देखील महाराष्ट्रातल्या राजकारण्यांनी आपली यथेच्छ करमणूक करण्याचं ठरवलेलं आहे. गिरीश महाजन हे सांड आहेत, मोकाट सुटलेले आहेत अशा शब्दामध्ये संजय राऊत यांनी टीका केली. गिरीश महाजन यांनी तेच कदाचित मोकाट सुटलेले आहेत असं म्हणून आपली सुटका करून घेण्याचा प्रयत्न केलेला. प्रांजल खेवलकर एकनाथ खडसे यांचे जावई यापूर्वी काही छोट्या मोठ्या प्रकरणामध्ये गाजलेले, आता ते या क्षणाला जास्त मोठ्या गंभीर प्रकरणामध्ये गाजत आहेत. मग प्रशांत लोढा याला तुम्ही ट्रायडंट हॉटेलमध्ये, मुंबईच्या आलिशान हॉटेलमध्ये का भेटला होता? प्रशांत लोढा कोणतं बटन दाबून तुम्हाला एक्सपोज करू पाहतोय? त्याची नार्को टेस्ट करा. मी माझ्या मुलाचा खून केला आहे याची तुम्ही सी बी I चौकशी करा, असं एकनाथ खडसे हे बोलतात. आणि त्या रात्री पहाटे, म्हणजे काल पहाटे तीन वाजता प्रांजल खेवलकर या जावयाला अटक होते. तो रंगे हात पकडला जातो. आता त्यांनी अंमली पदार्थाचं सेवन केलेलं आहे, रेव पार्टी केलेली आहे वगैरे वगैरे सगळे त्याच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत. थोडक्यात काय की महाराष्ट्राचं जे राजकारण आहे, एकमेकांचा सूड कसा उगवायचा, सत्तेचा वापर कसा करायचा आणि आपल्या हातामध्ये जी काही गोपनीय माहिती आहे त्या माहितीचे अस्त्र कोणत्या क्षणाला कशा प्रकारे वापरायचं हे त्यांनी ठरवलेलं आहे. आता एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन यांचा राजकीय वितंडवाद हा काही महाराष्ट्राला नवीन नाही. आणि आता प्रांजल खेवलकर यांना अटक झालेली आहे. तसंच प्रशांत लोढा या लालची आणि वगैरे वगैरे काय दलाल प्रवृत्तीच्या लोढा लोढा म्हटलं पाहिजे त्याला ही अटक झालेली आहे. आता हे जे दोन प्रांजल आणि प्रशांत हे जे कार्ड एकमेकाविरुद्ध खेळवण्याचा उद्योग हा कशा प्रकारे चाललेला आहे, खरं दोषी कोण आहे हे अजून भाग अलविदा, पण अडकलेले कोण कोण आहेत तर ते गिरीश महाजन आहेत का हनी ट्रॅपमधले, I S महिलेबरोबर त्यांचे संबंध, अशा अनेक प्रकारच्या चर्चा झालेला, त्यांची गोची का होतीये, प्रशांत लोढाला का आतमध्ये टाकलेलं आहे त्यांनी, त्यांच्या सरकारने, असे प्रश्न मुक्ताई नगरला विचारले जात आहे. आणि जसं मुक्ताई नगर जळगावमध्ये विचारले जात आहे तसे महाराष्ट्रामध्ये देखील विचारले जात आहेत. आणि मग सूड म्हणून प्रांजल खेवलकरची अटक आहे का? नेमकं त्याच्यामध्ये काय तथ्य आहे आणि कोणत्या दिशेने हे राजकारणी महाराष्ट्राला नेत आहे याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, गेल्या काही दिवसांपासून प्रशांत लोढा हे प्रकरण गाजतंय. आता त्या लोढाकडं गिरीश महाजनांची कोणती सीडी आहे, मग त्या सीडीच्या मदतीने त्याच्या भरवशावर एकनाथ खडसे यांनी तुमच्याकडं ईडी आहे तर माझ्याकडं सीडी असं म्हणणं, मग नंतर त्यांनी माघार घेणं, मग ती सीडी गा शोधण्याच्या दृष्टीनेच गिरीश महाजन यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या गृह खात्याला हाताशी धरून प्रशांत लोढाचा गेम केलेला आहे का? त्याच्यावर ते तीन गुन्हे बावधन, अंधेरी, साकीनाका या वेगवेगळ्या ठिकाणी जे मुंबई पुण्याला गुन्हे दाखल झालेले ते काय आहेत, त्याला का अडकवलं जातं, असे अनेक प्रश्न विचारले जात असतानाच आज भल्या सकाळ सकाळपासून बातमी सुरू झाली ती प्रांजल खेवलकर. आता हे प्रांजल खेवलकर जे आहे ते रोहिणी खडसे आमदार, ज्या शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेश उपाध्यक्ष आहेत, त्यांचे हे पती. आता प्रांजल आणि रोहिणी खडसे यांची बालपणापासूनची ओळख. आता खाजगी आयुष्यात कुणाला डोकायचं काही कारण नाही, परंतु रोहिणी खडसे यांचा एक घटस्फोट झाला, त्यानंतर त्यांनी याच्याशी विवाह केला प्रांजलशी. आणि मग आता या दोघांचं मिळून जे घर आहे, आता एक घर नाही अनेक घर असणार, संपत्ती भरपूर मोठी, त्या हडपसरमध्ये जो बंगला आहे पुण्याला तिथे धाड टाकली पोलिसांनी. मग आता हा प्रांजल जे गुण उधळत होता त्यांचे मित्र मैत्रिणींबरोबर त्याचे व्हिडिओ टाकलेले. मग आता हा प्रांजल याच्या आधी पण कसा अडचणीत आलेला आहे, सगळे आलिशान गोष्टी करायच्या. म्हणजे आता बघा, ती सोनाटा लिमोझेन नावाची जी गाडी आहे ज्याच्यावर अंजली दमानिया यांनी एकदा आक्षेप घेतला होता की ती चुकीच्या पद्धतीने नोंद झालेली त्याची जळगावच्या आर टी ओकडं, अँबॅसिडर लिमोझा लिमोझिन लिमोझिन याच एका कारला परवानगी आहे भारतामध्ये, पण बाकीचे लिमोझिनला परवानगी नाही असं अंजली दमानिया यांचं म्हणणं होतं. मग त्या गाडीहून ते गाजलं. त्याच्यानंतर प्रांजलने समर्थ प्रोडक्शन नावाची त्याची कंपनी. मग आता ओ टी टीचं जग वाढतंय, मग त्याच्यावर वेगवेगळ्या वेब सिरीज वगैरे काढायच्या, असा त्याचा उद्योग करायचं भलं त्यांनी ठरवलेलं होतं आहे वगैरे वगैरे. मग आता आज जे घडलेलं आहे, जे पहाटेपासून मग ते पंचतारांकित हॉटेलमधल्या रूम, मग त्या नावावर बुक, पण तो ते काय घेता आल्या नाही, मग खराडी गाठलं, खराडीमधले आलिशान दोन फ्लॅट घेतले आणि त्याच्यामध्ये ते लोक सापडले. असं हे सगळं समोर आलेलं आहे. प्रत्यक्षात काय घडलेलं आहे हे फार महत्त्वाचं आहे. आता पोलीस अधिकाऱ्यांनी पुण्याच्यात अतिशय तत्परता दाखवली बघा, ताबडतोब लगेच आले, प्रेस कॉन्फरन्स घेतली, दोन मिनिट माहिती दिली, एकही प्रश्नाचं उत्तर दिलं नाही, लगेच निघून गेले. पण बातम्या तर अनेक तासापासून चालू आहेत. मग बातमीदारांनी, मग मोठमोठे टी व्ही चॅनल असतील, त्या टी व्ही चॅनलच्या पत्रकारांनी सांगितलं की वरिष्ठांनी सांगितलं पोलिसांना. म्हणजे पत्रकार परिषदेमध्ये जे सांगण्यात आले की गोपनीय माहितीवरून आम्ही हे केलं, तर ती गोपनीय माहिती कुणी पुरवली? वरिष्ठांनी पुरवली. म्हणजे स्थानिक पोलिसांचं त्याच्यामध्ये काय कर्तृत्व आहे? कर्तृत्व शून्य. कारण पुण्याला आपल्या सगळ्यांना आठवत असेल, अगदी लहान मुलं सुद्धा नादी लागले वेगवेगळ्या व्यसनांच्या. पुण्याला काय सगळ्या महाराष्ट्रातच ती अवस्था आहे, विषय खूप मोठा आहे. पण रेव पार्टी, रेव पार्टी, अंमली पदार्थ, कोकेन, गांजा वगैरे सगळं वेगवेगळे प्रचंड नाव आहे. तर लहान मुलांनी देखील रेव पार्टी करायचं ठरवलं होतं, ते पकडलं गेलं होतं, दहा एक पंधरा वर्ष झाले त्याला. आणि अलीकडच्या काळात तर तीन हजार कोटी रुपयांचं सापडले अंमली पदार्थ, ड्रग्ज सापडले आहे. कोणत्या राजकारण्याला त्याची हे एकमेकावर आरोप करायचे? तर पोलीस त्यावेळेला काही पत्रकार परिषद घेत. आता महाराष्ट्रामध्ये तरुण पिढी ज्या प्रकारे व्यसनाधीन झालेली आहे या अंमली पदार्थाच्या, अशी कुठं पोलिसांनी ताबडतोब पत्रकार परिषद घेतलेली आहे. अनेक गोष्टी घडतात, पोलीस त्यावेळेला खुलासा करायला ताबडतोब येत नाही. आता मात्र आले. मग आता हे आता का आले? जसे girishmahajan आले, संजय राऊत यांच्या भाषेमध्ये ते मोकाट सुटलेले सांड आले. हे आपले शब्द नाहीत, आपल्याला ते म्हणायचं नाही. राजकारण्यांनी एकमेकांची काय करायची ती करावी. मग girishmahajan आले पत्रकारांसमोर, म्हटले मी रात्रभर प्रवासात होतो, मी पंढरपूर, मग इकडं, आणि मला पत्रकारांचे खूप फोन यायला लागले आणि म्हणून मी तुम्हाला आता पत्रकार परिषद घेतोय.
आणि ती पत्रकार परिषद चालू असताना, चालू होण्यापूर्वी गिरीश महाजन यांना कुणाचा तरी फोन येत होता आणि मग ते हळूच असं करायचे, मग ते जे माईकवर ऐकू जाईल बुवा पत्रकारांच्या कॅमेरामध्ये, मग ते त्या स्पीकर, ते हेडफोन वगैरे त्याच्यावर हात ठेवायचे. तुम्ही तो व्हिडिओ बघा त्यांच्या पत्रकार परिषदेचा फोन, मग ते डोळे झाकायचे, असे हे करायचे, त्यांचे वेगवेगळे ॲक्शन बघा, त्यांची देहबोली बरंच काही सांगून जात होती. त्यांना उतावीळ झाले होते, ते घाई झाली होती त्यांना, कधी एकदाची पत्रकार परिषद घेतो आणि नाथा भाऊंचा, आदरणीय नाथा भाऊंचा जावई कसा अडकलेला आहे वगैरे ते कधी एकदाच सांगतो, त्याच्यावर कसं भाष्य करतोय, पुन्हा एकदम नामानिराळा कसं राहायचंय, कसं वक्तव्य करायचंय, हे सगळं ते गिरीश महाजन यांची ती देहबोली सांगत होती. मग जर नाथाभाऊ असं म्हणत असतील की हे असं काही ट्रॅप लावला जाईल वगैरे असं तुम्हाला माहिती होतं, मग तुम्ही जावायला आधीच का नाही सावध केलं वगैरे वगैरे असं ते नंतर देखील ते बोलायला लागलेले आहे. म्हणजे हे सगळं जे चालू आहे हे फार अशोभनीय आहे. कुणाला? महाराष्ट्राला. महाराष्ट्राची वैचारिक परंपरा, पुरोगामित्व, प्रगतशील महाराष्ट्र, जे आपण सगळ्या भारतीय जनता पार्टी, काँग्रेस, शिवसेना या सगळ्या व्यासपीठावरून ते ऐकत असतो. आमचा महाराष्ट्र कसा प्रगतशील आहे, विचारांची कशी संस्कृती आहे, आमचं राजकारण कसं आहे, सूडबुद्धीचं नाही, खेळीमेळीचं आहे. आम्ही शत्रू किंवा मित्र नसतो, आम्ही कधीही काहीही करू शकतो. आता शत्रू झालेले आहेत. मग ते तुम्ही ज्या वेळेला शत्रू बनता त्यावेळेला काय उद्योग करून ठेवता हे महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी तुम्ही आता गिरीश महाजन यांची म्हणे ठाकरे सरकारच्या काळामध्ये त्यांना गजाआड पाठवण्याचा उद्योग केलेला गेलेला होता. मग त्यावेळेला विरोधी पक्ष नेते म्हणून devendrafadnavis यांनी आवाज उठवणं असो, ते पेन ड्राईव्ह आणणं असो, हे सगळे उद्योग त्यावेळेला ते झालेले. मग कोरोनाची साथ आहे का काय आहे हे काही न बघता त्यावेळेला जे आक्रस्ताळेपणाने सगळे जे काही आरोप केले जात होते, म्हणजे ते उद्धव ठाकरे यांना ज्या पद्धतीने घेरलं जात होतं ते सगळ्या महाराष्ट्रांनी पाहिलेलं आहे. आता काय झालेलं आहे, आता तुमचं सरकार आहे. गेल्या म्हणजे जसं उद्धव ठाकरे यांचं सरकार दोन अडीच वर्षानंतर कोसळलं, त्याच्यानंतर गृहमंत्री कोण आहे? devendrafadnavis. म्हणजे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना गृहमंत्री कोण होतं? devendrafadnavis. आता तर काही प्रश्नच नाही, आता सगळं गृहमंत्रीपद वगैरे मुख्यमंत्री ते स्वतः आहे. मग आता या खात्याकडे सगळी माहिती असते, अपडेट असते. आणि मग तसं अपडेट असताना ते लक्षात आलं की हा खेवलकर जो आहे तो आता उद्योग करायला निघालेला आहे.
तो असा तो पार्टी करणार आहे, मग त्या पार्टीमध्ये काय काय सापडतं ते बघा, अमुक करा तमुक करा, हे सगळं सांगितलं गेलेलं असणार आहे. आणि ते याचा अर्थ खेवलकर फार काही धुतल्या तांदळाचे आहेत वगैरे असं काही आपल्याला म्हणायचं नाही. त्याची आता ते मेडिकल टेस्ट झालेली आहे, काय रिपोर्ट येणार आहे वगैरे ते सगळं बाहेर येईलच. परंतु हे असं अडकवण्याचे उद्योग चालू आहेत. मग आता विश्लेषण करत असताना गिरीश महाजन यांना पुन्हा का त्या वादाच्या भोवऱ्यामध्ये अडकावं लागतंय? कारण ते ते स्वतः जबाबदार आहेत. आता प्रशांत लोढा त्यांना पेढा भरवतोय, ते छायाचित्र प्रकाशित होतंय, मग ते माध्यमांसमोर येतात, ते बघा म्हणे उद्धव ठाकरेंबरोबर फोटो आहे, शरद पवारांबरोबर फोटो आहे, सुप्रिया सुळेंबरोबर फोटो आहे, अमक्याबरोबर फोटो आहे, आणि devendraji fadnavis यांनी जे प्रवेश दिला मग ते आरोग्य दूत वगैरे ते काय ते ब खूप सांगितलं गिरीश महाजन. परंतु गिरीश महाजन यांच्या विरोधात या प्रशांत लोढाने जे काही व्हिडिओ टाकलेला आहे, तो कधीचा काय वगैरे ते माहिती नाही, की एक बटन दाबलं तर सगळं उघडं होईल. आणि मग असं ते सगळं हनी ट्रॅप जे सगळं काही त्याचे उलगाडे केले जात आहेत, तर त्याचा एक चर्चेचा ओघ जो आहे तो ट्रायडंट हॉटेलमध्ये जाऊन मिळतो. जसं ते एकनाथ खडसे सगळं ते सांगत आहे. आणि मग तिथं त्या लोढानी तुमचं काय झालं नेमकं, सौदा फिसकटला का काय, कशावरून ते झालेलं आहे? आणि मग आता लोढाला ते अडकवलं जात आहे. आपण हनी ट्रॅप संबंधी अनेकदा चर्चा केलेली आहे, त्याचे अनेक वेगवेगळे पदर आहेत. परंतु आता हे खेवलकर हे जे काही नवीन आलेलं आहे, नवीन एंटरटेनमेंट, महाराष्ट्राला शर्मेनं खाली मान घालावी लागेल अशा पद्धतीचे हे जे काय आलेलं आहे त्या निमित्ताने आपण बोलतोय. आणि म्हणून हे महत्त्वाचं आहे की या राजकारणा राजकारणामुळे महाराष्ट्रात जी बदनामी होत आहे, आणि मग आता कोणाला दोष द्यायचा आहे, त्याच्यामध्ये सगळेच आहेत, सगळेच पात्र आहेत. आता खेवलकर यांचं काय होणार आहे हे सगळं न्यायालयीन वगैरे ते सगळं याची चर्चा होत राहील. आणि पुढे पुढे अजून काय महाराष्ट्राला बघावं लागतंय हेच आता आपल्याला पाहता येईल. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.